राजे चला तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो. राजे चला तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो. राजे तुमच्या स्मारकाचे घोडे तर, राजे तुमच्या स्मारकाचे घोडे तर अरबी समुद्रात अळडे आहे. राजे तुमच्या स्मारकाचे घोडे तर अरबी समुद्रात अळडे आहे. शिवस्मारकापेक्षा त्यांना राजकारणाचेच पडले आहे. शिवस्मारकापेक्षा त्यांना राजकारणाचेच पडले आहे. राजकारणाचेच पडले आहे. फुरफुरणारे राजकीय घोडे, फुरफुरणारे राजकीय घोडे जमेल तसे उधळत आहे. फुरफुरणारे राजकीय घोडे जमेल तसे उधळत आहे. कुणी वाजवतोय टाळ्या, कुणी मोठ्याने खिदळत आहे. कुणी वाजवतोय टाळ्या, कुणी मोठ्याने खिदळत आहे. कुणी मोठ्याने खिदळत आहे. कुणी वाढवतोय स्मारकाची उंची, कुणी वाढवतोय स्मारकाची उंची, कुणी एकमेकांनाच वाकवतो. कुणी वाढवतोय स्मारकाची उंची, कुणी एकमेकांनाच वाकवतो. राजे चला तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो. राजे चला तुम्हाला आपला महाराष्ट्र दाखवतो. रचना सूर्यकांत डोळसे, अभिवाचन सूर्यकांत डोळसे.